नाशिकच्या त्र्यंबकेश्वर शहरापासून अवघ्या काही किलोमीटर अंतरावर असलेल्या वेळुंजे भागातील बेरवळ पाड्याला जाण्यासाठी रस्ता नाहीये. त्यामुळे या भागातील नागरिकांना अंत्ययात्रा देखील ओढ्याच्या प्रवाहातून वाट काढत घेऊन जावी लागते. विदारक चित्र बेरवळ पाड्यात आहे. गावकऱ्यांनी अनेक वेळा प्रशासनाकडे मागणी केली आहे. स्थानिक प्रशासनाकडे पत्रव्यवहार सुद्धा केलाय. तसंच स्थानिक आमदार, खासदार यांच्याकडे अनेक वेळा पाठपुरावा केलाय. मात्र अद्यापही गावकऱ्यांची समस्या सुटलेली नाहीये. स्मशानभूमीपर्यंत रस्ता अद्याप झाला नाहीये. समस्या सुटावी, गावाला रस्ता मिळावा यासाठी अखेर ग्रामस्थांनी जय महाराष्ट्रकडे धाव घेतली आहे.
हे जे गाव आहे हे त्र्यंबकेश्वर शहरापासून फक्त 20 ते 22 किलोमीटर अंतरावरती आहे. वेळुंजेपासून खाली जाणारा रस्ता खरवळ आणि बेरवळ, त्या बेरवळ गावाचा हा जो पाडा आहे या पाड्याची लोकसंख्या कमीत कमी 600 अशी लोकसंख्या आहे. या पाड्यावरती ही झालेली घटना आहे आणि अतिशय शासनाच्या डोळ्यात अंजन घालणारी गोष्ट आहे. सरकारने यावरती लवकर पावलं उचलली पाहिजे.
नदीच्या प्रवाहातून, या ओढ्याच्या प्रवाहातून हा प्रवास करावा लागतोय. अंत्ययात्रेसाठी सुद्धा सुरक्षितपणे जाता येत नाहीये, कारण मध्ये रस्ताच नाहीये आणि पाण्याच्या इतक्या भयंकर प्रवाहातून वाट काढत लोकांना जावं लागतंय स्मशानभूमीकडे.